नमस्कार, मी स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ घेऊन आली आहे. छोटासा व्हिडिओ आहे की ठुशी मंगळसूत्र किंवा ठुशी गंठण खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. अगदी पारंपरिक हे गंठण आहे, पण सध्या आता परत चर्चेत आलं आहे. सो हे आपण बनवायला बघणार आहोत. त्यासाठी काय काय सामान लागतं ते बघूया. अगदी साधं सुधं दिसायला पण खूप उठावदार दिसतं. त्यासाठी मेन त्याचा हिरो इन्ग्रेडियंट म्हणतो तो आपण ठुशीचं पेंडंट. त्याच्यामध्ये मीडियम आणि छोटी साईज अवेलेबल आहे. हे मीडियम साईजचं आहे. ह्यातलं सगळं मटेरियल तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. आपला जो कॅटलॉग आहे तो मिळवण्यासाठी दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. यासाठी अजून एक गंठनचं तयार सर आपण इथे घेतोय, जेणेकरून हे बनवायला अगदी सोपं जाईल. त्यानंतर एक दहा एम एमचे गोल्डन बीड्स आहेत आणि आठ एम एमचे गोल्डन बीड्स आहेत. आठ एम एमचे खरबुजे आहेत ते. सोबत एक ट्वेंटी गेजची तार लागेल, जाडवाली. तार गरजेची आहे. दोऱ्यामध्ये हे पेंडंट इतकं चांगलं म्हणजे टिकणार नाही, सो तार गरजेची आहे. ट्वेंटी टू पण घेऊ शकता किंवा ट्वेंटीही घेऊ शकता. आता ही आपण किती घेतली तर एक बोटभर तार आपल्याला लागणार आहे, फार नाही लागणार. तर ही तार होता होईल तो सरळ करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला हे सगळे बीड्स टाकायचे. त्याच्या आधी त्याच्या एका टोकाला आपण एक आकडा करून घेणार आहोत. हा एक आकडा हा थोडासा मोठा हवा, अगदी बारीक पण नको, ज्याच्यामधून आपला जो फिश हुक आहे मंगळसूत्राच्या गंठनचा तर तो जाईल असा हा आकडा हवा आहे. यात आपण सिरियली एका पाठोपाठ एक डावी बाजू उजवी बाजू अशी करून घ्यायची. कुठलाही दागिना बनवताना पहिल्यांदा तो आपल्यासमोर सगळं मटेरियल हे काढून घ्यायचं, म्हणजे तो बनवायला सोपा जातो आणि मटेरियल आहे का त्याचं हेही लक्षात येतं. कधी कधी अर्धा दागिना झाल्यावर लक्षात आला, अरे आपल्याकडे हे नाहीच आहे, तर असं नको व्हायला म्हणून एक धाचा त्याचा तयार करून घ्यावा. आता आपण ट्वेंटी गेज तारेमध्ये आठ एम एम दहा एम एमचे गोल्डन बीड, एक पेंडंट, परत जशी डावी बाजू तशीच उजवी बाजू दहा एम एमचा गोल्डन बीड आणि आठ एम एमचा खरबुजा बीड आपण टाकतोय. तर एवढं सगळं झाल्यानंतर हे छानपैकी एकमेकाला असं दाबून घ्यायचं, कुठेही गॅप नको राहायला. आणि दाबून घेतल्यानंतर उलटं पकडायचं. कुठलंही पेंडंट आपण जेव्हा बनवतो तेव्हा ते उलटं पकडायचं ग्रॅव्हिटीच्या दिशेने. त्याच्या पुढे एक करंगळी माप आपल्याला सोडून द्यायचं, म्हणजे साधारण एक दीड सेंटीमीटरचं माप आपल्याला इथे द्यायचं आणि त्याच्या पुढे आपल्याला जी काही राहिलेली तार आहे ती कट करायची. एक करंगळी म्हणजे एका लूपचं माप.
त्याच्यापेक्षा बिगिनर्स असाल, नवीन करत असाल तर थोडंसं जास्त ठेवा. कमी पडला तर ती पूर्ण तार वाया जाते, पण जास्त ठेवलं तर आपल्याला नंतर कट करता येतं. अशा प्रकारे आपण एवढंसं ठेवला हा भाग, त्याचा परत आपण एक लूप बनवून घेणार आहोत. लूप बनवण्यासाठी पहिल्यांदा जी तार आहे ती आडवी वाकवून घ्यावी आणि मग त्याचा गोलाकार आकार द्यावा, म्हणजे तो अजून छान आणि व्यवस्थित गोल दिसतो. आता हे असं आपलं पेंडंट तयार झालंय. हे ॲक्च्युली पेंडंट आहे, त्याला तुम्ही वर जर मोत्याचा सर किंवा गोल्डन सर लावला तर तो नेकलेस होईल. आपण इथे काळा सर लावतोय गंठनचा, त्यामुळे हे मंगळसूत्र बनत आहे. मायक्रोप्लेटेडचं सगळं सामान आहे, त्यामुळे उठावदार दिसतं हे, काळं पडत नाही.
जसं आपण इथे त्याच्यासोबत तुम्ही काय घेतली होती तशी ही तारे
चार चार पदरी गंठनचं माळ काय कॉम्बिनेशन करू शकता हेही मी सांगते. तारेत ओवलेली दोन पदरी अठरा इंचाची छोटीशी मंगळसूत्राचे सर घेतले, ज्याने छोटंसं मंगळसूत्र होईल. तो नसेल लावायचा तर हा तीस इंचाचा मोठा आहे, जो खाली आपल्या चेस्टपर्यंत येतो, एवढा मोठा हा सर आहे. हा बघा, तुम्हाला दिसत असेल लांबून जरा केलं असेल शूट तर हा पण सर तुम्ही लावू शकता, याने मोठं मंगळसूत्र तयार होईल. पेंडंट तेच आहे, पण त्याला तुम्ही जसं सर लावता त्याप्रमाणे त्याचं डिझाईन क्रिएट होतं आणि लुक क्रिएट होतो. तर ते तुम्ही बघू शकता. असं पण छान दिसतं. हे एक वाटी मंगळसूत्र आहे. असंच वापरून तुम्ही दोन ठुशीचे पेंडंट वापरून सुद्धा दोन वाट्या मंगळसूत्र घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये मग ठुश्या ज्या आहेत त्या जे पेंडंट आहे ते छोटे छोटे घेतले तर अजून नाजूक आणि छान दिसेल. तर हे विक्रीसाठीही उपलब्ध आहे. जसं मी मगाशी सांगितलं, शंभर आणि नव्वद अशी या आतल्या पेंडंटची फक्त कॉस्ट आहे, सिंगल पेंडंटची. तर ते तुम्ही वापरून अनेक प्रकार ह्याच्यामध्ये रिक्रिएट करू शकता. सध्या आपण या गंठनला लावून घेतोय. हे कसं लावायचं बघा. फिश हुक आपण ओपन करून घेतलंय. जर तुमच्या गंठनला फिश हुक नसतील तर ते सेपरेट आणून पण तुम्ही लावू शकता. आणि मग त्याचे एक बाजू ओपन करायची, त्याच्यामध्ये आपण जे पेंडंट केलंय त्याचा एक लूप आतमध्ये घालायचा आणि तो फिश हुक बंद करून घ्यायचा. दुसरीकडे पण सेमच करायचं. जसं हे साधं सुद्धा गंठन तुम्ही खणाच्या साडीवर किंवा ज्या इक्कतच्या साड्या असतात, कॉटनच्या साड्या असतात त्याच्यावर पण ह्या खूप छान दिसतं, सुटेबल. आणि सोबत पुड्या जर घातल्या, पुड्या म्हणजे कानाबरोबरचं जे पाच किंवा सहा मण्यांचं कानातलं असतं ते घातलं तर अजूनच छान दिसतं. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि असं बनवायचं असेल तर सामान घेऊ शकता किंवा रेडीमेड पण तुम्हाला हवं असेल तरी हे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर डी एम करा Pratibha Artsला आणि सबस्क्राईब करा जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. धन्यवाद.